चल बाडे.
आले बाबा आले, हाका मारू नका मला,
का ग
जेवायचे.
जेवायला कालवण काय केले?
हे काय केलं हे असलं तेल पण टाकलं नाही.
कालवण काय बनवली भाजी?
ए काय केलंस का खायला असलं पानचट?
बघ ना तू खाऊन थोडं.
आता त्याला काय झालं या?
अगे कालवण बरोबर झालं नाही भाजी.
मी खाल्ल्या बरं मरणाची तिखट भाजी केली जा.
मग आम्हाला सपा कुठं जमतय?
जमत आहे
या नुकती बरोबर तिखट लागतंय.
बघ गेला कळतच नाही. बाबा बाबा जिंदगी
तिखटच लागत आहे ना, सपा कुठं लागत आहे?
हा हम्म असलं तिखट नाही, फिकट नाही, ह्याच्यात मीठ नाही.
जिंदगी बेकार आहे. असलं कुचल केली गे, कसं खाता हो तुम्ही येळवर? कांदा टाकलेत मरणाचे आणि तू बघ कशी खायला लागली त्याला त्याला तर मग त्यांना ती तसलं असली कसली आहेत का तू?
काय भाजी बनवली? कांदा नाही, लिंबू नाही.
ते त्यांना तेलाचं जमत नाही ग.
तुला जमत आहे की ग?
हा,
हा बघा बापू.
त्यांना तेलाचं जमत नाही, तिखट जमतय म्हण केली.
कशा लावा लावा करायला गाय तू लावा लावा नुसतं करा
हो शाने आहेत काय माय.
बघ की
आहे.
ला ला मला खायचं होतं रे, बघ काय भाजी केली ना.
कसं लावा लावा करते.
मला तरी सांगायची मी केली असती.
हा, लय करून दमते की सांगितलं.
काय सांगू आता, बळच खायला लागलो मी,
लय करतेस ग माय, तू तर लय करतेच.
बापू केली नाही मी तुम्हाला चारली नव्हती एकदा भाजी.
बळच खायला लागलो.
हो, लय एकदा चारली होते.
हो, नुसती चटणी चारली.
तुम्ही पण लय आहोत मग उठा इथलं.
दोन दिवस हागवण्य जार झालो.
हो शान हो जामे नाही हे आहे दी मग अजून ह्याला दोन चार तिखट भाज्या.
लय तुला.
दोन चार भाज्या काय
तिला टाकून द्यायचं ना काय नुसतं हलून द्यायचं.
बाय नुकतं घ्यायचं नुकती बापा तो चालतो म्हणतो.
मला नाही चारायची फिरायची नुकती तिखट.
चार चार चार
मला मानले तर झालं तिखट झालं चालेल ना.
तुला खायची का?
ह्या काळीला का नाही वाळी तुकडी द्याय खायला, काळीला वाळी तुकडी दे खायला, कांदा ना वाळी तुकडे, मग हिला
अगं जेव ना.
माझी जिंदगी बेकार आहे रे, तुला काय सांगू.
करतय.
काय झालं
समजा
हा जिंदगी काय
तुझ्या तुझ्या जिंदगीला काय झालं?
ठिसक्याने बेकार करते तर ही ठिसक्याने करतायत, ही ठिसक्या नाही खायचा.
हा धर, हा धर ना आता.
आता खा की आता लाडा चालायली तर.
अशी तुम्ही आई काय
हा मग बिगर मायाचे आहे का?
माया नाही होय तुला.
खा.
काय तिखट भाजी केली तर खायला लागलात की बरं.
मी गिलासात पाणी धर, बिगर पाण्याचा गिलास
तिखट कुठं केलंय का बाय?
बघ बाळ मला काय दिलं पाय.
आहे का पाणी?
हाय का तिखट तरी?
काय बाबा मला रुडायचं बांधेल तोंडाला पाणी आलं माझ्या.
अरे मग जा की आणि पाणी तिकडून जाऊन.
भाजीच नाही बरोबर झाली का काय तिखट झालं?
बापू त्याला त्याला कांदा खायला, तिला कांदा खायला, कांदा
हे काय खाता वा तुम्ही?
कंदर कांदा थोडी साखर खाती का?
कांदा कांदा
का नाही तर बॉम्बले बसून मी.
साखर
खा कांदा आता म्हणून.
हा खा.
बाबा तुम्ही पण कसली दिली अंडे आईन भाजी करून
साखर खाती का?
बघ ना कशी मला भाजी तो
गा.
अगं जेव, किती बी चांगली
चुलते ना.
काय दिलीस का भाजी माझ्या आजाला माझ्या.
केली तरी बी नावच का.
करीत नाव तुम्ही स्वयंपाक नीट.
हे बघा ह्याला कळत
हा बरोबर आहे.
हा,
नाही. मला सांगितलं मी केली असती की
अव
भाजी एकराची बनवायची सोडून तुम्ही
हेच म्हणलं ना.
स्वयंपाकच येत नाही मला.
बरोबर आहे असंच असते.
पातळ भाकरी बनवायच्या,
हा हा
मला सांगितली भाजी असती मी केली असती.
चांगलं बनवायचं, चांगलं खायचं असतं.
चांगलं येतच नाही मला, हे काय असंच येत करायला.
बाबा मला सांगितलं असती मी सा केली असती की भाजी.
हा आपल्या घरचं आपल्या
हा लय बाई चांगली स्वयंपाक करते या काळ महिना.
हा मग माझा नाद करायचं नाही, नाद केला तर वाया घालून द्यायचं नाही बाबा.
काळ म्हणा आपल्या घरचं काय करायचं? हा असं करायचं.
हा
मी केली असती असली पंचवीस भाजी लागते नाही
हा
अग मग करायची की.
काक मारायची असते की.
आजाला काय ग चहा पाणी सगळं करून दिलं नाही तर म्हणतेच मी लय
अग
चला बापू तिकडे माझ्याकडे खायला मी देते तुम्हाला करून.
करते.
राहू दे आता, राहू दे आता,
आता तर
जाऊ दे आता.
आता खात आपलं आहे तसं.
राहू दे बाय
काय सदा करीत नाहोत का देत
बाडे.
आओ
नाहोत करून.
अगं खाचे भाकर.
नाही मला खायची तिकट आहे.
अगं तिखट नाही.
हा धर,
ए बाई नको चा.
अग धर.
आजी मग आली काय की?
खा.
उद्या पळायचं हागायला.
मग काय तर
काय का?
हम्म संडासच लागते या.
डबके घेऊन नेतो ना.
हा, जेवा जेवा जेवा, तसं काय बी बोलू नका, गप जेवा.
दे बाहेर नुकते नुकते खाय आहे.
हा.
बाहेर नुकते तुझी खायला धर.
अरे पाणी तरी द्या मला गरीबाला.
धर दे थोडी दे.
नुकती खाते, शांत होती थोडी.
ए बाई, मी काय जनावर फिरणार आहे बाई? मला सांग.
आग धर ना नुकते.
खाकी.
खा नुकते आता.
खा, म्हणजे तिखट नाही लागत तुला.
अगं ते का
हा खा.
तिखट गोड नाही लागत असते का?
गोड आहे गोड.
कशी लागत असते मग?
तिखट खा
तिखट खा.
खा थोडी.
आणि पुन्हा गोड खा.
हम्म, गोड खा.
हम्म.
बापू थोडी दे बापूला.
मला
बापू पप्पा,
म्हणजे मला नाव ठेवताल तुम्ही
मला नका, मी खात नाही गोड.
बापू दे थोडी
पुन्हा.
मी मला नका.
बापूला.
पप्पा तुमची तर भाजी तर ह्याच्यावर बेकार दिसायला लागली या.
हा, माझ्या तरी खराब होते.
तेल टाकलं नाही का की ह्याच्यामध्ये?
कोण आहे तिथं ते उभा राहा?
हम्म.
सोन्या आहे का? सोन्या, भाकर खायची का? जेवण करायचं का?
नाही.
त्याला भूकच नाही आता, भूक नाही ना.
नाही. मासा आणला का रे? मासा मासा
उद्या ना, उद्या आता.
मासा नाही.
का आणला नाही? मासा आणायचा.
हा, मासे आणायचे, सगळं आणायचे आता.
हा.
हा.
जेव्हा आणीन तेव्हा खात ना.
आता उद्या शनिवार.
हम्म.
ह्या काळीमुळे आहेत ना मासे, काळी एकटीच खाते म्हणून.
हा, उद्या आणून मासे खातो मी.
हा, काय करते र? गपची एखादं खांड घेते तळी ती या.
बेकारी आहे निवळ.
असं आहे का?
मला सांगितले, मला आणले असते, मला खाल्ले असते. हो बाबा, आणायची का मासे?
उद्या आता सकाळ उद्या.
हा, बस एकटीच खात मग पुन्हा.
पप्पा
उद्या आणतो का?
आणि तुझा मी खायला कसं जी बळबळ होती तुझी.
म्हणतो उद्या आणतो.
जी बळ करते.
काय करते र? नीट केलं का हळूची एक खांड घेती आणि तळी खाती या. शिलक शिलक.
बाडी माझी लय चांगली.
खाऊ दे की मग लेकराला खाल्लं.
लय चांगली आहे.
हा.
लय चांगलं
हा,
खाऊ लेकरा खाल्ला तर काय फरक पडतो लेकरा खाल्ला?
तळी तर लय खाते रे बाबा चांगलं.
बाडी माझी लय चांगली आहे.
लय गुणाचं लेकरू आहे
हा.
गुळमटच खाते ती, तिखट खात नाही.
म्हणून एवढी गोरी पान आहे.
हा,
हम्म.
आणि तू तुमच्या दोघाचा कलर एकच झाला की रा?
म्हणून तर गोड आहे.
त्याला बोल नको का बाय?
हा, दोघं बहीण भावंडाचं बरोबर आहे.
त्याला बोल नको तू.
अरा रा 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 रा.
अग भावाला कसं बोला म्हण तुला कळत नाही का?
पाणी सांडवा सांडवी करू नका.
आता मला जाईल, मला आता
हा.
खावटले काहीतरी वडापाव
काय खाते?
खा नुकती.
खावटले.
कोंबडं खाते कोंबडं.
हम्म, आत-
वडापाव.
वडापाव.
आता आणला वडापाव थोडा कोणी.
वडापाव.
आता जायचं कॅम्पवर आणायला.
जा बरं बाया, गंबंग दिसून
जिबीला लय शेलक लागतंय तुझ्या, वडापाव खायचे तर.
आणि तू तुला कसा ए, नका बरं ही
हम्म.
खा की.
नका गे बाई ए.
अरे हे काय की मग खायला बारी
खा.
नुकती खा.
खा नु.
हे हातावर घे.
जिबले लाता तुझी.
हम्म धर
खा.
खा थोडी खा.
खा.
खा ना.
खा थोडी.
नका गोड मला.
नका तर उठ बरं इथली मग.
हेवळ्या मायानं खाऊ
बी नग.
जा माघारी.
घातले तर लगेच.
बापू,
हं.
तुला तिखट बी नग, तुला सपक बी नग, काय द्यायचं खाय?
तुला पाहिजे या मासे खायचं सकाळ. आहे.